नमस्कार, मी संजय सोनवणी. परवाच आपण एका व्हिडिओमध्ये 2024 साली निवडणुकांमध्ये जर मोदी सरकार आलं तर पुन्हा भविष्यात निवडणुका होतील काय, हा जो गंभीर प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे त्याची थोडीशी चर्चा केली होती. काही मुद्दे त्यात घेतले होते. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो विखार पसरवला जातोय, हा विखार हा भारताला कोणत्या दिशेने नेणार आहे आणि काय कडेलोटाच्या दिशेने आपण अत्यंत वेगाने येऊन एका गहन गहिऱ्या खोल कालांधारी कड्याच्या काठावर येऊन ठेपलोय आणि कोणत्याही क्षणी आपला कडेलोट होणं स्वाभाविक आहे आणि तेच आपली नियती आहे की काय असं दुर्दैवाने वाटायला लागलं आहे. नॉर्थ ईस्टमधले राज्य असोत, लेहमधल्या लोकांचा आक्रोश असो, शेतकऱ्यांचा, देशभरच्या शेतकऱ्यांचा आक्रोश असो, हे आक्रोश कानी पडत नाहीत. उलट हिंदूंना मुसलमानांविरुद्ध कसं भडकवता येईल, त्यांची नारस्ती कशी करता येईल, म्हणजे ते देशाचे नागरिक आहेत त्या नागरिकांमध्ये सुद्धा जी एक धार्मिक आणि ती द्वेषाच्या आधारावर जी धरार निर्माण केली जाते आहे, जी मोठी फूट पाडली जाते आहे, दक्षिणेतली राज्य विरुद्ध उत्तरेतली राज्य हा एक संघर्ष आहेच आणि परत जातीय संघर्ष, मग मराठा विरुद्ध ओबीसी असेल, ओबीसी मराठा ब्राह्मण मिळून विरुद्ध दलित असेल आणि हे सगळे मिळून वैदिकांच्या विरुद्ध असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत ह्या परस्पर संघर्षातनं चांगलं विचारमंथन होण्याच्या ऐवजी एक विनाशक विखाराचं मंथन जास्त होतं आहे, असं एक दुर्दैवी चित्र आपल्याला दिसतं. म्हणजे तात्विक चर्चा व्हायला पाहिजे, विरोध, तात्विक विरोध दाखवायला पाहिजे, इतिहासामधल्या घोडचुका दाखवल्या पाहिजेत, नक्कीच दाखवल्या पाहिजेत, त्याच्यावर चर्चाही केली पाहिजे, पण त्यामागं द्वेषाची भावना नसली पाहिजे. परंतु आजकाल अशी वेळ आलेली आहे की सर्व एक राष्ट्र म्हणून, एक सेक्युलर राष्ट्र म्हणून जी अपेक्षा जी घटनाकारांनी व्यक्त केली होती ती अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये आपण सपशेल फेल जातो आहोत आणि हे मात्र अत्यंत गंभीर आहे, चिंता करण्याचं कारण आहे. विखाराच्या बळावर जगातली कोणतीही संस्कृती उभी राहू शकलेली नाही, टिकलेली नाही. हा इतिहास आहे. मग ते साम्राज्य कोणाचंही असो, प्राचीन काळापासून आपण इतिहास जर पाहिला तर इतिहासात नेहमीच हे दिसेल की धार्मिक उन्मादाने जेव्हा जेव्हा कुणी सत्ता, धार्मिक असेल, वांशिक असेल, जातीय असेल, हा उन्माद ज्यावेळेस जास्त अतिरेकी व्हायला लागतो आणि जो द्वेषाच्या पायावर व्हायला लागतो त्यावेळेस त्या संस्कृती कोसळलेल्या आहेत. आणि त्या कोसळत असताना आपल्याबरोबरच जे निरपराध लोक असतात, जे सर्वसामान्य नागरिक असतात, त्यांनाही आपण एका कडेलोटाकडे नेतो आहोत याची जाणीव या उन्मादी लोकांना नसते. हे उन्मादी लोक नेहमीच विनाशक असतात. अणुबॉम्ब काय नुकसान करेल, एवढं मोठं नुकसान या उन्मादी लोकांनी आतापर्यंत केलेलं आहे. भारतात भक्त नावाचा संप्रदाय जो गेल्या 10 वर्षात उत्पन्न झालेला आहे, हे भक्त संप्रदाय तर अत्यंत उन्मादी, बिंडोक आणि अक्षरशः बेअक्कल म्हणावे असे लोक असतात. त्यांना काही समजत नाही. त्यांना वाटतं की मोदी खरोखरच जगद्गुरू आहे, विश्वगुरू आहे. वाटायला काय काही वाटू शकतं, परंतु वास्तव काय आहे या वास्तवाकडे डोळे उघडून बघण्याचं भान नसतं. आणि तो सगळा जो अपयश आहे, सगळं अपयश कोणत्या तरी एखाद्या धर्मावर ढकलून मोकळं व्हायचं. आणि 700 वर्षापूर्वी त्यांनी काय केलं होतं, 70 वर्षापूर्वी काय केलं होतं, 70 वर्षात काय झालं याच्यावर चर्चा करत आज आपण काय करतो आहोत, आज आपण काय करायला पाहिजे, उद्याचा भारत सुरक्षित करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आणि नागरिकांना कार्यक्षम करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, या पॉझिटिव्ह गोष्टीकडे पाहण्यासाठी या लोकांना गरज वाटत नाही. किंबहुना असा विचार करण्यापासून त्यांना दूर ढकलण्यासाठी हे उन्मादाने कामाला लागलेले आहेत. म्हणजे आधीच मरकट त्यात मद्य प्याला अशी अवस्था या भक्तांची झालेली आहे. ते RSSचे स्वयंसेवक असोत की मोदी भक्त असोत किंवा BJPचे कार्यकर्ते असोत, हे सगळे एका या विखारी कॅटेगरीत येतात आणि हे लोक देशाचं भवितव्य कधीही सुरक्षित ठेवू शकत नाहीत. उलट देशामध्ये विभाजनवाद आणण्याची एक जी विकृत प्रवृत्ती जी दिसते सध्या आणि एक वैदिक वर्चस्व आणण्यासाठी जे काही सारे प्रयत्न चालू आहेत, ह्या बिंडोक लोकांना हे समजत नाही. कोणाच्याही वर्चस्वाखाली, कोणाच्याही, म्हणजे तो हिंदू असो, मुसलमान असो, वैदिक असो, ख्रिश्चन असो, कोणाचंही वर्चस्व असता कामा नये. प्रत्येकाला मात्र प्रत्येकाला आपापला धर्म जतन करण्याचा अधिकार आहे आणि त्याने तो कुशाल जपावा. याच्याबद्दल कुणी कोणाचा विरोध करण्याचं आणि त्याच्या आधारावर 500 वर्षापूर्वी काय झालं होतं, 400 वर्षापूर्वी काय झालं होतं याची आज चर्चा करून आपली स्वतःची अक्कल दाखवण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत मूर्खपणाचं आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज विखार नको आहे. आज आपल्या देशाला, देशाच्या सर्व नागरिकांना गुन्ह्यागोविंदाने कसं राहता येईल, मग ते लेह लद्दाखमधले आज आक्रोश करणारे लोक असतील, शेतकरी असतील जे आज दिल्लीमध्ये एवढं मोठं आंदोलन चाललंय त्यांच्या विरुद्ध एवढे यांनी रणगाडे आणायचे बाकी ठेवले, आणि दक्षिणेतील राज्य असतील, काश्मीर असेल, राजस्थान असेल, हा महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राचं राजकारण तर अशा लेव्हलला गेलेलं जाऊन भिडलं आहे की अक्षरशः म्हणजे कीव वाटायला लागते, किळस वाटायला लागते. आणि तरीही माज, उन्माद हे सुरूच आहे. हा उन्माद मनुष्याच्या विनाशाला नेहमीच कारण ठरतो.
भविष्याकडे पाहायची दृष्टी देत नाही. तो मागे मागे खेचत नेतो आणि एके दिवशी विनाश करतो. आणि हा विनाश तो एकट्याचा नसतो, तो राष्ट्राचा विनाश असतो. हे स्वतःला देशभक्त समजतात, पण यांच्यासारखे देशद्रोही जगामध्ये कोणत्याही देशामध्ये तुम्हाला आढळून येणार नाही. या देशद्रोही लोकांना समजायला पाहिजे, त्यांना देश म्हणजे काय, देशप्रेम म्हणजे काय, देशभक्ती म्हणजे काय हे समजायला पाहिजे. देश म्हणजे देशातली माणसं असतात. देशातल्या माणसांवर जो प्रेम करू शकतो, जो एक आत्मीयतेने एकमेकांशी संपर्क साधू शकतो, संबंध ठेवू शकतो, तो खरा देशभक्त असतो. देशभक्त म्हणजे फक्त भूगोल नसतो, फक्त माती नसते, त्यातली माणसं असतात. हे आपण विसरून जातो नकळतपणे आणि कुठेतरी स्वतःचं नुकसान करून घेतो. आपल्याला भवितव्याकडे जायचं आहे. आज भारताची जर आपण जागतिक क्रमवारीत जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत शरम वाटावी अशी आहे. आपल्यापेक्षा बांगलादेश सुद्धा पुढे आहे, पाकिस्तानही आता काय एखाद दुसरं घर मागे असेल फार तर. तर भारताचा पाकिस्तान करायचा आहे का, सोमालिया करायचा आहे का, नायजेरिया करायचं आहे का, की आपल्याला अमेरिका चीनशी स्पर्धा करायची आहे, त्यांच्यापेक्षा जास्त यश मिळवायचं आहे, त्यांच्यापेक्षा जास्त कौशल्य दाखवत, त्यांच्यापेक्षा जास्त बुद्धिमत्ता दाखवत, ह्या आधुनिक तंत्रज्ञानावर स्वार होत आपण जगाला काहीतरी ज्ञानात्मक खऱ्या अर्थाने देऊ शकतो का? का नुसतं जगद्गुरू म्हणून नुसतं मिरवायचं मूर्खासारखं? ते मिरवायला काही नाही. घरामध्ये तुम्ही शेर असू शकता, घरामध्ये तुम्ही राजे असू शकता, तुम्हाला जगामध्ये कोणी किंमत देते का? आपल्या काहीतरी सटरफटर गोष्टी काढायच्या आणि आपण फार किंमत एक कतारसारख्या छोट्या देशात एक मंदिर बांधलं म्हणून तुम्ही कौतुक करून घेतलं. त्याच्याऐवजी तुम्ही कतारमध्ये एखादी विज्ञान संस्था काढली असती, एखादी लष्करी अकादमी जरी काढली असती तरी तुम्ही काहीतरी केलं असं म्हणता आलं असतं. करता काय तर मंदिरं बांधता. मंदिरं बांधणं म्हणजे विकासाकडे जाण्याचा मार्ग नसतो ही समजायची अक्कल असली पाहिजे. ही अक्कल ज्या क्षणी माणूस गमावून बसतो त्या क्षणी माणसाचं अधःपतन होतं. माणूस देवत्वाकडे वाटचाल करणारा एक प्राणी आहे असं आपण मानतो. तो देव होऊ शकतो, पण देव होण्यासाठी त्याचा एक क्रायटेरिया आहे. तो एक महामानव होऊ शकतो ना. प्रत्येक सामान्य माणसामध्ये ती एक क्षमता आहे, पण ती क्षमता बाहेर काढून तिचा वापर करून कोणत्या पद्धतीने त्याला वळण देऊन, दिशा देऊन, सर्वांनी मिळून प्रयत्न करून, कारण ही एकट्याची जबाबदारी नसते किंवा एकट्याचं काम नसतं, हे साऱ्या समाजाचं, राष्ट्रीय नागरिकांचं काम असतं की आपण प्रत्येक बुद्धिमत्तेला दिशा कशी देऊ, कोणत्या पद्धतीने त्याला पुढे नेऊ. आणि हे ज्यावेळेस सार्वत्रिक प्रयत्न सुरू होतात त्यावेळेस देश मोठा होतो, महान होतो, तो विश्वगुरू होतो. या पद्धतीने जे सध्या चाललंय हे BJP सरकारचं, नाही त्याला मोदी सरकार म्हणतात नाही का, म्हणजे ही अजून अघटनात्मक गोष्ट की खरं भारत सरकार त्याला तुम्ही मोदी सरकार म्हणता, जाहिराती करता सरकारीच पैशांनी, लोकांच्या पैशांनी. खरं तर म्हणजे खरं शरमनाक गोष्ट आहे, पण करताय. काही आपण केलाय विरोध त्याला? कोणी विरोध करत नाही, करावा असं वाटत नाही, कारण स्वतःचेच प्रश्न लोकांचे आता एवढे वाढलेले आहेत, एवढे वाढवून ठेवलेले आहेत की लोकांना इकडे तिकडे पाहिजे वेळ मिळू नये. आणि वेळ मिळाला असतं व्हॉट्सअप असतं, व्हॉट्सअपवर येणारे मेसेजेसचा मारा असतो, ट्रोल्स, या ट्रोल गँगने तर कुणी जर बोलायला लागला की त्याचं कसं नामोहरम करायचं, त्याचा कसं खच्ची करायचं, त्याचा आवाज बंद कसा पाडायचा, यासाठी अशी झुंडीने येतात, अशा झुंडीने येतात की त्यांना असं वाटतं की आम्ही 100 लोकांनी, 500 लोकांनी एकदम हल्ला जर चढवला तर हे गार होतील, बोलायचं बंद होतील, लिहायचं बंद होतील. परंतु हा सगळा बाष्कळपणा आहे, बावटपणा आहे, ही काही टिकाऊ गोष्ट नव्हे. आणि एकच गोष्ट सांगेल की बोलत राहा, मोकळे होत राहा, स्वतःचे विचार मांडत राहा आणि या देशाला खऱ्या अर्थाने जर पुढे न्यायचं असेल तर त्यासाठी सज्ज व्हा, कटिबद्ध व्हा. या विखारामध्ये अडकून भारत कधीही श्रेष्ठ देश होणार नाही, हिची खात्री आहे मला. धन्यवाद.